लोंढेबाळा एकलहरे ग्रामपंचायत म्हणजे मंचर जवळ म्हटलं म्हटलं तरी चालेल किंवा मंचरच्या शिवेवर आहे. तर आता जी कांद्याची बराकी आहे इथं उभं आहे आणि माझ्या शेजारी, काय नाव तुमचं?
प्रशांत लोंढे.
हा, प्रशांत लोंढे आहेत. तर त्यांचे काय झालंय, आज पहाटे साधारण एक पंधरा ते वीस पिशव्या कांदा अज्ञात व्यक्तीने चोरून नेला आहे. म्हणजे कांद्याची जी बराकी आहे तर ती पूर्णपणे समोर दिसते आणि अशा पद्धतीने जसे बाजार वाढेल तसे तसे कांदे ते पाठवायचं काम करतात. अ, उन्हाळ्यामध्ये तयार झालेला कांदा आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचा कांदा आहे. याच्यावर मात्र चोरट्यांची नजर लागल्याचे दिसून येते. तर नेमकं काय झालंय, नेमकं काय, कशी घटना घडली चोरीची, काय सांगू शकता? बोला.
आज सकाळ पहाटे दोन ते तीनच्या दरम्यानमध्ये हा आमचा माणूस इथे राहतोय, त्याचा फोन आला का दरवाजाला बाहेरून कडी लावलेली आहे आणि कोणीतरी कांदे काहीतरी नेत आहे.
हं. हां.
नंतर त्याने मला फोन केला, मग आजूबाजूच्या लोकांना फोन केला. तोपर्यंत ते लोक आलेपर्यंत अगोदर ते पळून गेले होते. मी सात आठ जण असतील आणि पायी पायी होते सगळे. कमीत कमी पंधरा वीस पिशा घेऊन गेलेले. चोरी झाली.
तर चोरी झाली.
हो.
एकंदर सध्या कांद्याला काय बाजारभाव आहे?
कांद्याला तीनशे रुपये चांगला कांदा बाजारभाव आहे.
म्हणजे तीनशे रुपये दहा किलो, पन्नास ते साठ किलोची पिशवी भरते अंदाजे. तर साधारण एक अठराशे रुपये बॅग, म्हणजे साधारण पंधरा ते वीस बॅगा, समजा वीस बॅगा नेलं तर छत्तीस हजार रुपयाचा कांदा चोरला गेला आहे. तर अशा घटना वारंवार घडतात आणि अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांनी जर पिकवलं सोनं, म्हणजे कांदा पीक हे सोनं म्हटलं तरी हरकत नाही, आणि ते चोरीला गेले अशा पद्धतीने त्यांच्या आता लक्षात आले. नेमकं काय घटना घडली किंवा तुम्ही इथं होते, तुमचं जे शेजारी घर आहे, शेजारी जे घर दिसतंय तर ते पहा, त्यांचं जे घर आहे त्याला आ, रात्री चोरट्यांनी अ, त्या द- दरवाजाला कडी लावली आणि ही तर शेजारी राहिल्या म्हणजे कांदा चाळीपासून साधारण एक शंभर दीडशे फुटावर आहेत. तर नेमकं काय घडलंय त्याच्याकडून जाणून घेऊया. नेमकं कडी लावली आणि कसं लक्षात आलं किंवा आवाज कसा झाला चोरट्यांचा, काय काय नाव तुझं?
अनिल चिमाजी पारधी.
हा.
हा, बाहेरून कडी लावलेली होती.
हा.
लघवी करता दार लोटायला गेलो, कडी बाहेरून लावलेली होती.
हा. हा, मग तुम्हाला आवाज आला का चोरट्यांचा, काय नेमकं कसं लक्षात आलं?
आवाज म्हणजे चिलबिल झाली, मंडळी ओरडायला लागली.
हा.
कडी लावलेली होती ना त्याच्यामुळे.
हा. मग कडी लावला तुम्ही कोणाला फोन केला?
शेटला, प्रशांत शेट.
हा, प्रशांत शेठला काय सांगितलं?
का भाऊ बाहेरून कडी लावलेली आहे, तुम्ही पटक्यावर या.
मग तुम्हाला अंदाज आला का कांदा चोरीला गेला किंवा काय?
अंदाज काय नाही.
काहीच नाही आला. नंतर मग कसं लक्षात आलं?
नंतर अ, आजूबाजूचे यांनी फोन केला, मग आजूबाजूचे लोक गोळा झाल्यावर मग बाहेरून त्यांनी कडी उघडली आणि मग येऊन पाहिलं तर कांदे चोरीला गेले होते.
हं. गेले होते ना?
हो.
जर एक सहा सात लोक असतील असा अंदाज आहे.
तर माझ्या शेजारी काय नाव तुमचं?
प्रदीप शिंदे.
प्रदीप शिंदे. नेमकं तुम्ही काय आवाहन करू शकता अशा जर चोऱ्या व्हायला लागल्या किंवा काय, तर तुमचं काय मत आहे?
आज आहे ना मा कांद्याला मार्केट तीनशे रुपये तीस रुपये दहा किलो आहे.
दहा किलो तीनशे रुपये.
ते हां, त्यामुळं जर असं जर कांद्याच्या चोऱ्या होत चालल्या तर जे शेतकऱ्यांनी ठेवलेला माल आहे तो इथून मोरं ठेवता नाही येणार. प्रत्येकाला विकण्यासाठी विकण्याशिवाय पर्याय राहणार नाही. ते दोन रुपये मिळणार आहेत ते दोन रुपये सुद्धा मिळू शकत नाही. या उद्देशाने बुवा या चोऱ्या माऱ्यांवर पोलीस स्टेशनने किंवा बा यांनी लक्ष जास्तीत जास्त घालावं. आम्ही पण ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा ग्राम ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही पण लक्ष ठेवून आहे. तरी पण सहकार्य करून बुवा अशा चोऱ्या न होता शेतकऱ्यांना दोन रुपये कुठेतरी मिळावेत या अपेक्षेने लोकांनी कांदे ठेवलेले आहेत. ते अशा चोऱ्या माऱ्या करून नाही झाले पाहिजेत, एवढीच अपेक्षा आहे.
एकंदर आता एक आठ दिवसापूर्वी जी बडेकर वस्ती आहे जारकरवाडीची, तर तिथे एक कांदा चोरीला गेला होता. तर तिथे एक त्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, परंतु पोलिसांनी लोणी धामणी परिसरात, खडकवाडी परिसरात C C T V footage कॅमेरे चेक केले, तर तिथून एक पिकअप गाडी संशयित जाताना दिसून आलं. नंतर तिथल्या स्थानिक पोलीस मित्र असतील किंवा पोलिसांनी समन्वयाने चार चोरट्यांना जेरबंद केलं, तर त्यांनी कांदा चोरीची तिथली कबुली दिली. आणि नंतर लाखनगाव येथे विहिरीच्या ज्या लोखंडी प्लेट असतात विहीर बांधकाम करताना, त्या प्लेटही त्यांनी कबुली दिली का ह्या चोरून नेल्या. मग पोलिसांनी जवळजवळ बावीस का सव्वीस हजार रुपयाची रोकड आणि पिकअप गाडी आणि चार लोकांना अटक केली आहे. त्यानंतर ही घटना घडलेली आहे. मग याचा अर्थ ती टोळी वेगळी असावी, ही टोळी वेगळी आहे. कांदा किंवा जनावरे, पशुधन कसं सांभाळायचं हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. सध्या शेतीला काही प्रमाणात थोडाफार बाजार मिळू भाव मिळू लागला आहे. मध्यंतरी सहा महिने शेतकरी पूर्णतः अडचणीत होते. कांदे हे ठेवल्यानंतर सहा महिने वर्षभरात जर बाजारभाव चांगला मिळाला तर विकता येतात आणि त्याच्यातून शेतकऱ्यांना दोन रुपये मिळतात. कांदा ठेवणं हे अवघड, तशी तशी परिस्थिती अवघड आहे, कारण कांदा कधी कधी ठेवला तर नंतर तो उष्णतेने किंवा पाण्याने थोडं सडून जातो आणि कांद्याचे शून्य रुपये कधी कधी होतात, ताकी आरण सडून जाते. परंतु शेतकरी त्याची काळजी घेऊन कांदा ठेवतात आणि कांदा ठेवल्याच्या नंतर बाजारभाव वाढेल ही अपेक्षा धरतात. परंतु चोरट्यांनी आता कांद्यावर सुद्धा डल्ला मार मारायला सुरुवात केली आहे. कांद्याचे जसे जसे बाजारभाव वाढतील तसे तसे चोरट्यांचं प्रमाण वाढेल अशी शक्यताही गृहीत धरून शेतकऱ्यांनी सुद्धा ज्या आपल्या कांद्याच्या आरणी आहेत त्याच्यावर लक्ष ठेवावं किंवा आजूबाजूला कोणी संशयित फिरत असेल तर त्यां त्यांना हटकावं, म्हणजे जेणेकरून चोऱ्या होणार नाही यासाठी खबरदारी घेतली पाहिजे. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, एकलहरे, लोंढेमळा.